जय गो.
स्टार्ट.
जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल. म देवीदास चव्हाण से कल्याणेमय रेवाळ गोरभाई बंजारा समाज बांधवेन आणि मारी याडी भेने विनंती करू चुकी ये सालेर तीज उत्सव दिनांक एक सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार रविवार, स्थळ चंद्रभागा मंगल कार्यालय, हाजी मलंग रोड, नांदिवली कल्याण पूर्व येथे उत्सव जोरदार साजरो वेरोच. दरवर्षी प्रमाणे येही वर्षी तो मग सेन विनंती करू छु की कल्याण आणि मुंबई से परिसरेम रेवाळ से मार गोर बांधवेन की जास्तीत जास्त आपण संस्कृती जतन आणि प्रसार आणि प्रसार करे सारू से आपणे परिवारे सहित आपणे बंजारा पोशाखे में आणो आस म सेन विनंती करू छु. नायक राजू राठोड आणि कारभारी जीवन चव्हाण, अध्यक्ष ईश्वर राठोड, उपाध्यक्ष रवी राठोड, सचिव शेखर जाधव हे से मार गोरभाई आणि पूर्ण टीमे सामुती, गोर बंजारा बांधवे सामुती पुनश्याम सेन विनंती करू की आपण से आपणे संस्कृती जताय सारू आपण कल्याणमाई पूर्वेन चंद्रभागा मंगल कार्यालय अत्रामाई एक तारीख एक सप्टेंबर दोन हजार चोवीस कौटुंबिक स्नेह मेळावा आणि तीज विसर्जन कार्यक्रम मेरोच शेतीचे उपस्थित रेणो आणि हे कार्यक्रम शोभा बनावो. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.